तर जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नागपूरला नाग लोकांच्या नाग वस्तीमध्ये, म्हणजे ना नागपूरचं एक वैशिष्ट्य म्हणजे माहित आहे का, तिथे नाग नदी सुद्धा आहे आणि नागार्जुन टेकडी सुद्धा आहे, ठीक आहे ना. तर नाग म्हणजे पालीमध्ये अर्थ होतो, नाग या शब्दाचा पालीमध्ये अर्थ होतो हत्ती. आणि डॉक्टर भदंत आनंद कौशल्यायन भिक्खू आहे, त्यांनी नाग या शब्दाचा अर्थ मनुष्य असाही सांगितलेला आहे. आणि आपल्या प्राचीन या जम्बूद्वीपामध्ये म्हणजे भारतामध्ये नाग हा वंश आहे, पण काही लोकांनी नाग म्हणजे कोबरा, नाग म्हणजे साप, सर्पाशी नागाला जोडलेला आहे. नाग हे नागवंशीयाचं टोटेम आहे, जसं मौर्यांचं मौर्य वंश जसं टोटेम आहे. तर नागवंशी लोकांनी सर्वप्रथम बौद्ध धम्माचा प्रचार जगभर केला. आपण बुद्ध आणि त्याचा धम्मग्रंथ जर घेतला तर मुचलिंद नावाचा नागराजा आहे की नाही, ज्यांना उर्वेला वनामध्ये त्या बोध गयामध्ये किंवा त्या गयामध्ये त्यांना जे तिथला तो, आता काही लोक म्हणतात तो एक सर्प होता, सात फण्याचा एक नाग होता, तर काही लोक म्हणतात तो मुचलिंद नाग नसून तो एक नागराजा होता, ठीक आहे ना. तर आपण पाहतो की बुद्धाच्या म्हणजे बुद्ध आणि धम्मामध्ये मुचलिंद नाग हे एक आपण नाव ऐकतो. दुसरा एक नाव ऐकतो आपण बुद्ध आणि धम्मामध्ये की सिद्धार्थ गौतमाने जे भिक्षापात्र सोडलं निरंजना नदीमध्ये आणि ते प्रवाहाच्या उलट्या दिशेने गेलं, तर ते सिद्धार्थ गौतमाचं ते भिक्षापात्र सुपतिट्ठ नावाच्या घाटामध्ये जाऊन त्या घाटापाशी मध्ये ते म्हणजे अडक अडकलं, ते थांबलं त्या ठिकाणी. तर ज्या निरंजना नदीच्या काठावर सुपतिट्ठ नावाचा घाट होता, तर ते काल नावाच्या नागराजा असा शब्द आहे बुद्ध आणि त्याच्या धम्मग्रंथामध्ये. म्हणजे काल नावाचा राजांचं ते राज्य होतं, ते सुपतिट्ठ घाट, त्या निरंजना नदीचाच एक घाट सुपतिट्ठ घाट. मग लक्षात घ्या की बुद्ध आणि धम्मामध्येच मुचलिंद नाव नागराजा आणि काल नावाचा नागराजा याची उदाहरणं सापडतात. तर मला जे बोलायचं होतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन ला जे ऐतिहासिक भाषण दिलं, तर त्याच्यामध्ये बाबासाहेब असं म्हणतात, नागपूर हे बौद्ध धम्म दीक्षेसाठी मी यासाठी निवडलं कारण नाग लोकांनी जगभर बुद्धाचा धम्म नेला आणि नाग लोकांच्या वस्त्या संपूर्ण भारतामध्ये आहे. आणि नाग लोकांच्या वस्त्या भारतामध्ये तर आहेच आहे, पण नागपूर हे नाव कशावरून पडलं, तर पूर म्हणजे काय, तर जसा नदीचा पूर असतो, तर नाग लोकांच्या वस्तींचा अधिकाधिक समूह नागपूरला होता आणि नाग नाग.